नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये मी दिलीप मागाडे प्रथमतः आपलं स्वागत करतो. आज जिंतूर शाखेच्या वतीने जिंतूर या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या तर्फे, बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना ज्या काही बँकेच्या माध्यमातून लोन सुविधा असतात, त्या लोन सुविधेची माहिती ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचावा यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आज परभणीचे
नमस्कार सर्वांना. तर जवळपास 1 मे 2025पासून आपली महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि अश्वर विदर्भ कोकण ग्रामीण बँक ही मर्ज होऊन आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक ही एकमेव बँक कार्यरत आहे. जवळपास 750+ आपल्या ब्रांचेस आता सध्या झालेले आहेत. आता हे आपण इथं जे आयोजन केलेलं आहे, याला आपण काय होतं, कर्ज मेळावा आपण आयोजित केलेला आहे. याचा मेन उद्देश जो आहे की तालुका कसं आहे, urban people, semi urban people किंवा रुरल भागातील जे उद्योजक आता सध्या घडत आहे किंवा जे चांगले चांगले उद्योगधंदे सध्या चालू आहेत, त्यांना हा सोयीस्कर कर्ज पुरवठा आपला अवेलेबल व्हावा, त्याच्यासाठी आपण हा कर्ज मेळावा आज घडवून आणलेला आहे. या कर्ज मेळाव्यामध्ये आपण विविध प्रकारचे कर्ज वाटप करून त्यांना इन प्रिन्सिपल सँक्शन पण आता देतोय. त्याच्यामध्ये आपलं होम लोन असेल, कार लोन असेल, बिझनेस लोन असेल. बिझनेस लोनमध्ये आपले वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. त्याच्यामध्ये आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा टर्म लोन म्हणून देतो, कॅश क्रेडिट म्हणून पण देतो, परत GST loan म्हणून पण आपण एक आपल्याकडे MSME GST स्कीमची स्पेशल फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. साईड बाय साईड आपण पर्सनल लोन, ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी अगेन्स्ट लोन ज्याला म्हणतो आपण, लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी, ते पण लॅप म्हणून पण आपण देतो. अजून त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सोलार लोनची पण फॅसिलिटीज आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे लोनची मार्केटिंग लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना अंडर वन रूफ सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल व्हावा, याच्यासाठी आपण हा स्पेशल कर्ज मेळावा आयोजित केलेला आहे.
सर, या ठिकाणी जिंतूर तालुक्यात साधारणतः जास्तीत जास्त शेतकरी इथले या ठिकाणी असतात. तर या ठिकाणी सर्वसामान्याचं मत आहे की बँक ही सर्वसामान्यांना लोन देत नाही, जेणेकरून ITR असेल किंवा सॅलरी पेमेंट असेल, अशाच कर्जदारांना बँक लोन देते. याबद्दल आपलं काय मत आहे?
शेतकऱ्यांच्या बद्दल सांगायचं झालं तर बँकेने जवळपास नियर अबाउट आता जे सॅच्युरेशन म्हणतो आपण, जेवढे आमचे अडॉप्टेड विलेजेस आहे, सर्व्हिस एरियामध्ये आमच्या जवळपास एक 20 ते 22 गावं या जिंतूर शाखेला आपल्या अटॅच आहे. जवळपास प्रत्येक गावामधला प्रत्येक शेतकरी हा पीक कर्जामध्ये कव्हर झालेला आहे. हे सॅच्युरेशन पूर्ण पीक कर्जाचं आता झालेलं आहे. आता त्यांना जे अलाइड ॲक्टिव्हिटीसाठी जर काही लोन पाहिजे असेल, त्याच्यामध्ये आपण डेअरी ॲक्टिव्हिटीज करतो. कोणाला PMFME जी स्कीम आहे गव्हर्नमेंटची, त्या अंडरमध्ये जर कोणाला विलेज लेवलला छोटे मोठे जे उद्योगधंदे सुरू करायचे, त्याच्यामध्ये कोणाला पाणी फिल्टरचा जे जार असतो आपल्याला, त्याचा कोणाला युनिट करायचा असेल, मसाला उद्योग कोणाला करायचा असेल, काही काही ग्रामीण भागामध्ये आपलं पापड मेकिंग चालतं किंवा अगरबत्ती मेकिंग चालतं, याच्यासाठी सुद्धा आपण गव्हर्नमेंट स्कीममध्ये जसं Prime Minister Employment Generation Scheme असेल, Chief Minister Employment Generation Scheme असेल, त्याच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा जरी त्यांच्याकडे आजच्या रेटला ITRs नाही किंवा काही नाही, पण नवीन प्रोजेक्ट त्यांना सुरू करायचं, यासाठी आपण त्यांना 100% बिझनेस लोन म्हणून देऊ शकतो.
सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या माध्यमातून सोने तारण कर्ज असेल, सूक्ष्म लघु व माध्यम उद्योग कर्ज असेल, डॉक्टर स्पेशल कर्ज असेल, वाहन कर्ज, गृह कर्ज, व्यक्तिगत म्हणजे पर्सनल लोन, हे सर्व लोन या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या माध्यमातून आपली बँक या ठिकाणी राबवत आहे. तरी सर्वांना या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून एक माहिती व्हावी यासाठी या ठिकाणी आज कर्ज मेळावा आयोजित केला. तरी ज्यांना या ठिकाणी कर्ज घ्यायचं असेल त्यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेशी संपर्क साधावा असं माहिती दिलेली. या ठिकाणी Maharashtra Newsला माहिती दिल्याबद्दल सर्व बँक कर्मचाऱ्याचे धन्यवाद.